अहमदनगर जिल्ह्यातील तालुका राहाता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथे अनेक दिवसांचा विषय तर अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादानं सुरू झाले. अवैध धंदे बंद करण्याची मागणी येथील सकल हिंदू समाज संघटना यांनी केली असता पोलिसांनी या मागणीकडे डोळेझाक केली असल्यानं मंगळवारी दुपारी रणरागिणींनी चंडिकेचा अवतार धारण करून अवैध धंद्यांवर हातोडा चालवला. आक्रमक झालेल्या रणरागिणींसमोर लोणी पोलिसांना बघ्यांची भूमिका घ्यावी लागली. साडेतीन शक्तीपीठ असलेल्या भगवती मातेच्या परिसरात काल अवैध धंद्याला सुरुवात झाली. सकल हिंदू समाज संघटना यांनी लोणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन अवैध धंदे बंद करण्याची मागणी केली. परंतु पोलिसांनी मात्र दिलेलं निवेदन गांभीर्यानं घेतलं नाही. मंगळवारी दुपारपर्यंत पोलिसांनी अवैध धंद्यांविरोधात कोणतीही कारवाई न केल्यानं सकल हिंदू समाज संघटनेतील रणरागिणी आक्रमक झाल्या. 30 ते 40 महिलांनी एकत्रित येत अवैध धंद्यांकडे आपला मोर्चा वळविला. रणरागिणींनी चंडिकेचा अवतार धारण करीत अवैध धंदे चालकांची दुकाने, टपऱ्या व दुकानांवर हातोडा चालवून मटका घेण्यासाठी लागणारी स्टेशनरी एकत्रित करून होळी केली. कोल्हार भगवतीपूर येथे मोठ्या प्रमाणात अवैधरित्या मटका जुगार अड्डे, गांजा विक्री, गोमांस विक्री खुलेआम चालू असून या व्यवसायातून मोठ्या प्रमाणात अवैध पैसा उपलब्ध होत असून गावातील वातावरण दूषित होत असून गोरगरीब जनतेवर अन्याय होत आहे. श्री भगवती देवी मंदिराच्या परिसरात हे व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू असून येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना छळणे, त्यांना त्रास देणे असे प्रकार वारंवार घडत आहेत. अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादाने सुरू करण्यात आले हे पोलिसांनी जाहीर करावे. या परिसरातून जाणाऱ्या येणाऱ्या महिलांबाबत अश्लील बोलणे, वाईट नजरेनं पाहणे, टिंगल करणे हे प्रकार केले जात असल्यानं रणरागिणी आक्रमक झाल्या होत्या. पोलिसांनी वेळीच दखल घेऊन अवैध धंद्यांविरोधात कारवाई करून कायमस्वरूपी बंद केले असते तर आक्रमक झालेल्या रणरागिणींसमोर लोणी पोलिसांना बघ्याची भूमिका घ्यावी लागली. रणरागिणींच्या चंडिकेच्या अवतारापुढे पोलिसांना शरमेनं कोल्हार भगवतीपूर येथील पोलीस चौकीत जाऊन आक्रमक झालेल्या महिलांनी पोलीस उपअधीक्षक शिवमने, पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे, उपनिरीक्षक Ashish Chaudhari, police head constable Dinkar Chavan आदींना निवेदन देण्यात आलं. कोल्हार भगवतीपूर येथील आक्रमक झालेल्या रणरागिणींचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, अहमदनगर.
गावातील अवैध धंदे बंद झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे.
चला पुढे. चला महिलांनी इकडून चला.
अवैध धंदे बंद करा.
कोल्हार भगवतीपूर या देवस्थानच्या परिसरामध्ये आहोत. हे महाराष्ट्र सुप्रसिद्ध असं देवस्थान आणि या देवस्थानामध्ये भाविक या ठिकाणी येत असतात, पण या परिसरामध्ये अवैध धंद्यांचा या ठिकाणी मोठ्या सुळसुळाट सुरू आहे. समोर ज्या काही आहेत या महिला भगिनींना आज या ठिकाणी रणरागिणीचं रूप धारण केलं. त्यांनी एक पोलिसांना एक निवेदन दिलं होतं का या मंदिर परिसरामध्ये मटका, सोरट, गांजा, जुगार जे काही या ठिकाणी अवैध दुकानं सुरू आहे ते पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई करून बंद करावं. परंतु पोलीस प्रशासनाने कारवाई न केल्यामुळं या महिलांना त्या ठिकाणी आज ते आंदोलन करण्याची वेळ आली आणि त्यांनी स्वतःहून या ठिकाणी या मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या ते मंदिरात सगळे दुकानं उद्ध्वस्त केले. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत. ताई नमस्कार, काय सांगाल, काय विषय झाला होता?
आज प्रखरतेने सांगायचं झालं तर कोल्हार नगरीमध्ये आज आम्ही हे रौद्ररूप धारण केलेलं आहे आंदोलनाचं. कारण सांगायचं झालं तर साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ ज्याला मानलं जातं ते या कोल्हार नगरीमध्ये भगवती मातेचं मंदिर आहे आणि या मंदिरासमोर अवैध धंदे सर्रास चालू आहेत. मग दारू असेल, गांजा असेल, अवैध धंदे जे काही असतील ते सगळे या मंदिर परिसरात आजूबाजूला सर्रासपणे चालू आहेत. आणि या सगळ्या गोष्टींचं वारंवार आम्ही प्रशासनाला यासाठी मदत मागितलेली आहे. वारंवार प्रशासनापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. वारंवार प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत. वारंवार प्रशासनाच्या कानावर या गोष्टी घातलेल्या आहेत, परंतु तरीही आम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रतिक्रिया या प्रशासनाकडून मिळालेला नाही किंवा यावर कारवाई झालेली नाही. या गोष्टीमुळे होतंय काय, तर ज्या मंदिरामध्ये भाविक येत आहे किंवा मंदिरामध्ये ज्या काही महिला येत आहे, आता नुकतीच 2-3 दिवसापूर्वी वटपौर्णिमा पार पडली. वटपौर्णिमेला महिला ज्यावेळेस या ठिकाणी पूजेसाठी आल्या होत्या, काय होतं की यामुळे धार्मिक भावना दुखावल्या जातात. आमच्या सर्वांच्या भावनिक भावना ज्या काही आहेत त्या दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्यासाठी आम्ही हे जे आंदोलन आहे ते केलेलं आहे. आज मी या मीडियाच्या माध्यमातून सर्व जनतेला आणि विशेष म्हणजे प्रशासनाला सांगू इच्छिते की वारंवार आम्ही तुमच्या आलेलो आहोत, वारंवार तुमच्या कानी या गोष्टी घातलेल्या आहे, परंतु कुठलीही प्रतिक्रिया न मिळाल्यामुळे आम्ही दुर्गा म्हणून आज रणांगणात दुर्गा म्हणून आज आंदोलन स्वीकारलेलं आहे. काही पुढे जर तुमची प्रतिक्रिया आली नाही किंवा या गोष्टीवर कारवाई झाली का म्हणून या सगळ्या गोष्टींचा विध्वंसक प्रवृत्ती तुम्हाला दिसेल, एवढं निश्चित.
तुम्ही कोल्हार देवीच्या परिसरामधील दुकानांची तोडफोड केली का? तुम्हाला आज का असं वाटलं की रुग्ण स्वरूप घ्यावा, अवैध धंदे बंद करावं, काय सांगाल?
मी एक आदिवासी समाजातली महिला आहे. आम्ही ह्या कोल्हार नगरीमध्ये आज अवैध धंदे यांचा तोडाफोड केली आहे.
आणि ह्या कोल्हार नगरीमध्ये भगवती मातेच्या मंदिरासमोर अवैध धंदे, गांजा, जुगार, मटका, दारू हे धंदे चालू आहेत. इथे बाहेरून भाविक येतात दर्शनासाठी, त्यांना इथे त्रास होतो. आणि आम्ही पण इथे गावातल्या महिला, आम्ही इथे बाजारात येतो काही भाजीपाला घेण्यासाठी, आमच्या गावात येणे जाणे असते. इथे आम्हाला खूप त्रास होतो ह्या गोष्टींचा. आम्ही या डोळ्यासमोर या गोष्टी सगळ्या बघतो. इथे लोक आमच्यासमोर गांजा पिणार, दारू पिणार, ह्या गोष्टींचा आम्हाला त्रास होतो. यामुळे हे लोक काही पण वाईट व्यक्त बोलतात, बाहेर रोडनी चालल्या काही पण बोलणार वाईट व्यक्त. आणि यामुळे हे अवैध धंदे करून हे लोक पैशाच्या जोरावर गरिबांवर अत्याचार पण करतायत.
गल्ली गल्ली दारू विकतात. अंबिका नगरमध्ये गच्च दारूनी गल्ली भरलेल्या आहेत अख्ख्या, तेवढ्या पण बंद झाल्याच पाहिजे. बाकीचं काहीच माहित नाही. सरांना एवढंच सांगणं आहे.
विषय नसतो ना, तुम्ही आम्हाला सांगा ना. आहेत ना.
सांगायचं?
चला तुम्ही आता
रोज येतो आम्ही पोलीस स्टेशनला, पोलीस कचेरी.
हा, वट सावित्री पौर्णिमाच्या दिवशी तिथं वडाचं झाड आहे साहेब, आम्ही तिथं वट सावित्री पौर्णिमाला आलो. त्या दिवशी तिथं एवढं पण वट सावित्री पौर्णिमाची पूजा बाहेर करत असेल, तिथं आकडे घेऊन राहिले लोक, तिथं
सगळे गांजा पीत बसले होते, दारू
लोक गोळ्या आणून दारू तयार करत्या, लोकांचे लेकर मरायला लागले यांच्या पायी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.